सर, एकतीस डिसेंबरला आपण काय तयारी केलेली आहे आणि काय कारवाई करणार आहे आणि जनतेला तुम्ही काय आवाहन करणार आहे?
हे बा, एकतीस डिसेंबरच्या पूर्वसंध्येला आमचे माननीय अधीक्षक साहेब डॉक्टर विठ्ठल भोकन तसेच आमच्या विभागीय आयुक्त मॅडम वर्मा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली एकतीस तारखेला एक्साईज आपल्या ॲक्शन मोडवर आहे. सर्वप्रथम तर प्रत्येक अनुज्ञप्तीधारकाला म्हणजे जे लायसन्सी रेस्टॉरंट, बार, वाईन शॉप यांना सगळ्यांना परवाने वितरित केलेले आहे आणि त्यांना स्ट्रिक्टली आदेशित करण्यात आलेलं आहे, कुठल्याही मद्यपीला विना परवाना मद्य द्यायचं नाही. तसंच कुठेही सेवन करताना मद्याव्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचं सेवन होता कामा नये. त्या अनुषंगाने मी माझ्या विभागामध्ये कमीत कमी आता एक दिवसीय जे देशी दारूचे परवाने सत्तर हजार वाटलेले आहे, तसेच विदेशी दारूचे परवाने पंच्याहत्तर हजार वाटलेले आहे. तसेच एक दिवसीय परवाने जे असतात म्हणजे एक वर्षाचे परवाने कमीत कमी सव्वाशे वाटलेले गेलेले आहे आणि जे आजीवन परवाने असतात ते पन्नास ह्या विभागात वाटले गेलेले आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातनं आमची पूर्ण तयारी आहे. तसंच माझे जनतेला व सगळ्यांना एक आव्हान आहे का आपण एकतीस सेलिब्रेट करताना आपण कुठल्याही प्रकारे परवानाधारक ठिकाणीच आपण मद्य प्राशन करावं, कुठल्याही धाब्यावर कुठलेही करू नये, कारण तिथे कारवाया होतील व आपण कुठल्याही प्रकारे मद्य सेवन करून वाहनं वगैरे चालू नये, कारण आम्ही प्रत्येक ठिकाणी ते ब्रीथ ॲनालायझर चेक करण्याकरता ठेवलेलं आहे. तसंच प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बार आणि रेस्टॉरंटवर अंकुश ठेवण्याकरता ते योग्य प्रकारे मद्याची वितरण होतं का नाही याच्याकरता विभागाकडनं आम्हाला अँटॉन मीटर प्रोव्हाइड केलेलं आहे. त्याच्यामधनं तपासणी केलं जाईल का याची प्रूफ स्ट्रेंथ जे मद्य ग्राहकाला वितरित केलं जातं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ होत नाही ना, त्याच्याकरता खास विभागाने अँटॉन मीटर प्रोव्हाइड केलं आहे. प्रत्येक ठिकाणी जल जळगावमध्ये प्रत्येक अधिकारी त्याचा वापर करतो आहे. त्यामुळे मला सगळ्या एकतीस डिसेंबरच्या पूर्वसंध्येला व नवीन वर्षाचं स्वागत करताना माझी जनतेला अशी विनंती राहील का त्यांनी कुठल्याही प्रकारे अवैध ठिकाणी मद्य पिण्याकरता बसू नये. आपल्या जे शासकीय रेस्टॉरंट अँड बार आहे त्याच्यामध्येच बसावं. मद्य घेतानासुद्धा परवाना आपल्याकडे बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. जर याच्या व्यतिरिक्त कुठले कुठलेही अवैधरित्या मद्यप्राशन किंवा सेवन करताना किंवा चालवताना दिसलं तर त्यांच्यावर गुणात्मक कारवाया होणार आहे.
अ, सर, जे वाईन शॉपचे जे लोक आहेत, जे वाईन शॉपचे जे माणसं आहेत त्यांना तुम्ही काय निर्देश दिले?
हां,
त्यांना परवाने द्यायचे निर्देश दिले की नाही दिले?
हो, ऑलरेडी त्यांना पहिलेपासूनच दिलेले असतात, त्यांच्याकडे परवाने दिलेले असतात. त्यामुळे त्यांच्याकडे येणाऱ्या मद्य विक्री करण्याकरता येणाऱ्या ग्राहकाला प्रत्येकाला खात्री करून त्याच्याकडे परवाना आहे का, परवाना असेल तर त्यांच्याकडनं एक दिवसीय परवाना देऊनच त्याला मद्य दिलं जाईल.